आज आपण बोलणार आहोत भारताच्या एका अजिंक्य अशा हत्याराबाबत, S-400 Air Defence System, ज्याला भारतात सुदर्शन चक्र म्हणूनही ओळखलं जातं. 8 मे 2025 रोजी पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण S-400ने त्याचे सगळेच डावपेच हवेत उधळले. याच्या वैशिष्ट्यामुळे आणि सामर्थ्यामुळे हे कसं शक्य झालं, चला जाणून घेऊया. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. S-400 Triumph, ज्याला नाटोमध्ये SA-21 ग्रॉलर असं म्हणतात, ही रशियाने विकसित केलेली एक जगातील सर्वात प्रगत अशी एअर डिफेन्स सिस्टीम आहे. भारताने 2018मध्ये 5.43 अब्ज डॉलर्सच्या करारातून 5 स्क्वॉड्रन्स खरेदी केल्या. यापैकी 3 स्क्वॉड्रन्स सध्या भारतात तैनात आहेत आणि उरलेल्या 2 स्क्वॉड्रन्स 2025-26मध्ये मिळतील. चला याच्या प्रमुख वैशिष्ट्यांवर थोडी नजर टाकूया. विशाल रेंज. S-400मध्ये 4 प्रकारच्या मिसाईल्स आहेत: 40 किलोमीटर, 120 किलोमीटर, 250 किलोमीटर आणि 400 किलोमीटर रेंजच्या. यामुळे जवळपासच्या ड्रोनपासून ते लांबच्या बॅलिस्टिक मिसाईलपर्यंत त्या सर्व नष्ट करता येतात. शक्तिशाली रडार. याचं 91N6E radar हे 600 किलोमीटर अंतरापर्यंत 300 लक्ष्यांना ट्रॅक करू शकतं. यामुळे शत्रू भारताच्या हवाई हद्दीत येण्याआधीच भारताला त्याची माहिती मिळते. Multi target attack. S-400 एकाच वेळी 36 लक्ष्यांवर हल्ला करू शकतो, ज्यामुळे शत्रूच्या मोठ्या हवाई हल्ल्यांना सुद्धा रोखता येतं. लवचिकता आणि मोबिलिटी. ही सिस्टीम मोबाईल आहे, त्यामुळे ती सहज सीमेवर कुठेही हलवता येते. यामुळे भारताला सामरिक लवचिकता मिळते. S-400 हे विमान, क्रूज मिसाईल्स, बॅलिस्टिक मिसाईल्स आणि ड्रोन यांना 100 फूट ते 40,000 फूट उंचीवर नष्ट करू शकते. ही वैशिष्ट्ये S-400ला भारताच्या हवाई संरक्षणाचा कणा बनवतात. पाकिस्तानने 7 मे 2025च्या रात्री भारताच्या 15 शहरांवर अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, बठिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज यामध्ये ड्रोन आणि मिसाईलने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे हल्ले 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या प्रत्युत्तरात होते. पण भारत तयार होता. भारतीय हवाई दलाने तात्काळ S-400 Sudarshan चक्र एअर डिफेन्स सिस्टीम तैनात केली. या सिस्टीमने पाकिस्तानचे ड्रोन आणि मिसाईल्स हवेतच नष्ट केले. लाहोर येथील पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमलाही भारतानं निष्प्रभ केलं. S-400च्या 600 किलोमीटर रेंजच्या रडारने पाकिस्तानच्या हवाई हालचालींवर पूर्णपणे नजर ठेवली आणि 400 किलोमीटर रेंजच्या मिसाईल्सने प्रत्येक लक्ष्य हे अचूकपणे नष्ट केलं. या ऑपरेशनमध्ये S-400ने पाकिस्तानच्या F-16 आणि JF-17 विमानांना भारताच्या हवाई हद्दीत येण्यापासून रोखलं. तसंच पाकिस्तानची बाबर क्रूज मिसाईल आणि राद बॅलिस्टिक मिसाईल्स यांनासुद्धा निष्प्रभ केलं. यामुळे पाकिस्तानना आपली विमानं ग्वादरसारख्या दूरच्या तळांवर हलवावी लागली, पण S-400ची रेंज ही त्यांच्यासाठीही पुरेशी होती.
S-400च्या वैशिष्ट्यामुळे भारताला पाकिस्तानवर स्पष्ट वर्चस्व मिळालं आहे. याचे काही प्रमुख फायदे बघूयात. हवाई वर्चस्व. S-400ची 400 किलोमीटर रेंजमुळे भारत पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रातील लक्ष्यांना, जसे की लाहोर किंवा इस्लामाबाद, हवेतच नष्ट करू शकतो. लेअर डिफेन्स. याच्या चार प्रकारच्या मिसाईल्समुळे जवळपासच्या आणि लांबच्या सर्व प्रकारच्या हल्ल्यांना रोखता येतं, ज्यामुळे पाकिस्तानच्या क्रूज आणि बॅलिस्टिक मिसाईल्ससुद्धा निष्प्रभ होतात. रडारची अचूकता. 600 किलोमीटर रेंजचं रडार आणि 300 लक्ष्यांना ट्रॅक करण्याची क्षमता यामुळे पाकिस्तानच्या स्टेल्थ तंत्रज्ञानाला सुद्धा मर्यादा येतात. S-400मुळे पाकिस्तानला हवाई हल्ल्याची योजना आखणं कठीण झालं आहे, कारण त्यांच्या विमानांना आणि मिसाईल्सना भारताच्या हद्दीत येण्याआधीच नष्ट केलं जाऊ शकतं. पाकिस्तानकडे HQ-9BE आणि FD-2000 सारखी चीनी एअर डिफेन्स सिस्टीम आहेत, पण त्यांची रेंज ही 100 ते 200 किलोमीटर आणि रडार तंत्रज्ञान हे S-400च्या तुलनेत कमी प्रगत आहे. यामुळे भारताला सामरिकदृष्ट्या मोठा फायदा आहे. S-400 ही भारताच्या हवाई संरक्षणाची फक्त सुरुवात आहे. भारत स्वदेशी आकाश NG, QR Sam आणि लेझर आधारित संरक्षण सिस्टीम्स विकसित करत आहे, ज्या S-400ला पूरक ठरतील. याशिवाय भारतीय हवाई दलाने S-400च्या ऑपरेटर्सना विशेष प्रशिक्षण दिलं आहे, ज्यामुळे ही सिस्टीम आणखी प्रभावी झाली आहे. 8 मे 2025च्या ऑपरेशनने जगाला दाखवून दिलं की भारताचं आकाश हे अभेद्य आहे. S-400ची ताकद आणि भारतीय सैन्याचा आत्मविश्वास यामुळे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतो. ही ताकद आपल्या देशाची आहे आणि आपल्या सैन्याची आहे. तर मित्रांनो, S-400 Sudarshan चक्रने पाकिस्तानचे हल्ले कसे निष्फळ केले हे तुम्ही पाहिलं. याच्या वैशिष्ट्यामुळे भारताला हवाई युद्धात अजेय असं वर्चस्व मिळालं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.